हाय नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर सकाळपासून मित्रांनो चाललो होतो आपली ती काय म्हणते ती सटीची गाठ काय ना काय ग
चटणीची गाठ नाही, दुरी.
सटीची दोरी म्हण.
सटीची दोरी बांधायला. तर काय सांगायचं तुम्हाला, ती परत त्याला गेलं तर तिकडं बाहेर, तर टायमिंग झाला बारा साडेबारा वाजल्या म्हणल्यानंतर म्हणलं जावळाचं लेकरू तरी न्यायचं कसं.
लेका कपडे आले ह्याच्या पाठी कोण कोणी कोणी टाकली ते आम्ही.
मग जरा म्हणलं ऊन उतरू द्या, ऊन उतरल्यावर जाऊ.
ए शिवने, ए शिवने, माझ्या बॅग मधली मागच्या कप्प्यातली राजू इलायची आण का सुपारी.
हा ना राजू लायची खायची
ए पोरे
अंगावर तर किलो किलो भर मळ झालाय, आंघोळ करायची या.
पिले,
तुम्हाला चांगल्या बरसनी घासून धुवावं लागतंय का?
ए पिओ,
हो हो यो काय घोरपडणीवाणी झालंय माझा हात.
ए पिओ,
चाललंय भावा बहिणीनो आज प्रेस्टिक चालू आहे, प्रेस्टिक आयला चालवायची.
आपो हे घे कपडे निकडे चल.
म्हणलं आता कसं कसं म्हणलं कसं नाही कसं आपण आता आपण डोकं लावू.
खाली वड, खाली वड.
हे आता पिंकीचं चालू आहे का पायाचं, पायाला गुंडळायची पट्टी चालू आहे,
ए शिवन्या, शिवन्या, ए शिवनो,
पाय गुंडळती मी. गुड्या गुड्या पडते ते.
चाललं आहे हो पण प्रेस्टिक करायला.
त्यांनी कशा गोगले होते दोन मिनिटातच. ते तवाही गुंडाळलेलं होतं ना. त्याने असं असं सोडलं.
एकच आणले अजून
पिंका दुसऱ्या तिसऱ्यांदा मग तसं गुंडळू डायरेक्ट वर वर गुंडळत यायचं ते.
अजून
आपे कपडे घे.
आज सगळे आणतात जा की अजून.
अयो
ए काय लावलंय फाडून
घरात काय लावलंय फाडून
आणि हो का हिनं काढलंय गबाळ गुबाळ हो का इथं.
टाकेन तोडून टाकेन.
मी नाही काढलं, कपड्याच्या गाड्या घालून ठेवते.
हा सुया
चला आता महाबळेश्वरला फिरायला जायचं म्हणतीय.
काल पडली हातावर एक तर हात दुखतोय मैदान माझा.
महाबळेश्वरला
बर
उन्हाळा एन्जॉय करावा म्हणते, थंड हवेच्या ठिकाणी. मीच
बघा महाबळेश्वरला चल चल तुला महाबळेश्वरला नेऊन आणतो.
अहो त्यापेक्षा गुंडाळती. गोव्याला जावा की.
घाल चप्पल
चेप बिगर चपलीच जायचंय मला.
आपे
चल हो की तसं आहे महाबळेश्वर.
ए आपे ते कपडे नेऊन ठेव कपडे.
एखादी पाईप लाईन कर इथं बोरला त्या डोंगरावर आपण नुसते हरियाली करून महाबळेश्वर तयार करू ड्रिपच्या.
तिने
जायचंय आम्हाला बी, आमच्या बी बाब्याचं काय सांगायचं तुम्हाला, रडतंय पोर सारखं. चाललंय अपूर्वाचं कपडे चपडे गुंडळायचं काम.
इकडे ते संपाट
असे असे कानी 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 गुंडळायचे म्हणजे कसं हो
हो काय, हो का?
गुड्या फक्त थोडं सरळ.
गोड्यानं हळूहळू प्लास्टिक
मी म्हणलं आईच्या अंगात फेकात येतंय काय देवाचे गाणे लावल्या, पण नाही आलं ना.
कशाला होय यायचे असल्यावर येईल की.
नाही, तो घुमायला लागला होता ना वाटतं, तो आलता ना बाहेर.
पण मी होय.
तुझ्या पायात हातात मुंग्या निघल्या ना वाटतं.
अरे आमच्या बी काळजात धडधड धडधड होतं गाणे लागल्यावर.
हाय का?
हे काही नवीनच आहे.
म्हणजे पिंकीला भेट आहे म्हणायचं कुठलं तरी ते.
<laughs>
रात्रीची एकतर मला सांगितलं इथल्या आजीनं.
तू गाणे लागल्यावर सर्व सर्वांचेच होत धडधड धडधड काळजात.
पालतं झोपलो होतो त्याच्यामुळे झालं असेल तसं.
मुंग्या आल्या असेल डेरीला.
हम्म, ना हाताला आपलं जरी असं नुसतं हातावर नेट पडलं तर बोट बघ कशी होते ती अशी.
मुंग्याचा मी आता लाटण्यानं चपाती लाटल्या हातात लाटायला लागलं होतं पोरीला.
हो. तरी मी तिला एक सोल्युशन दिलंय, म्हणलं त्या लाटण्यापेक्षा एक लोखंडी रोड मोठा आणायचा आणि ही कुठे एकीला ती कुठं तिला दोघींना पळपोटासारखं चपात्यासारखं
कटळून जाते त्या पोरी लाटण्यावाने लाटून लाटून मला.
ला जाते त्या दमून दमून आणि परत हाणते त्या बुक्या. मी बघितलंय काल माझ्या साक्षात डोळ्याने. हो.
बुक्या आज घालत्यात, उद्या लाता घालत्यात.
तरी मी म्हणतोय ते म्हणत असतेल्या दिवसभर दिवसभर शाळेत बसायचं तिथं एक वाजेपर्यंत आणि तिथनं पुढं आले की ही जॉईनिंग मला तयार करावं लागते.
ए पांढरी चिकटपट्टी आणा होती अपूर्वा. हा चिकटपट्टी असले तर आणू का? चिकटपट्टी पट्टी आण. चिकटपट्टी चिकट
चिकटपटी आण नाही तर एखादं
गोल चिकट पट्टा नव्हता होती का त्या पिना नाही दिल्या होय तसल्या ह्याच्या.
हा तसं लावा.
नाही नाही ते पिना लावू नका म्हणतो.
पिना नाही लावायला सांगितलं त्यांनी, चिकटपट्टी लावली होती तसली आणायची एखादी चिकटपट्टी.
आतल्याच असते की पांढरी चिकट.
ती पायाला कुठलं काय व्हावं नाही म्हणून जखम बिकम त्याच्यामुळं ते असेल माझ्या एका अंदाजाने बेल्ट पट्टी.
अरे ती सूज वसरावतो पायावर.
अरे ती आवळून धरत रे, असं उभं जर राहिलं ना आवळून धरत बेल्ट आवळून असं खेकड्यासारखं
हम्म. काय कसं काय कशामुळं
अहो सूज उतरावतो सूज.
उभा राहायला
मग असं म्हणा की मला कळत नाही.
चालताना.
बर ते पायाला बी गुडघ्याचं काय आणायला लावलंय बे?
पण ती जास्त प्रमाणामध्ये पण ही बेल्ट बी नाही चांगला.
गुडघ्याचं अजून काय आणायला लावलंय ना?
ती तसं बेल्ट ती बेल्ट म्हणल्यावर लय टाकावं लागतं कमरेला गुडघ्याला.
नॅप म्हण नॅप. मला तर वाटतंय आपण काय करू, तसला कमर बेल्ट लावून बघू.
अरे ते ऑपरेशन असं झाल्या वाजतो. अहो कमर बेल्ट लावायला काय मणक्याचा त्रास
हाय देऊ का?
हा
आहे.
हाय माझ्याकडे देऊ का?
ऑपरेशन झाल्यावर
हाय का?
हाय की माझ्याकडे सगळं आहे.
बघू बरं ट्राय करून.
मानाचं बेल्ट आहे, कमरेचं बेल्ट आहे, सगळं बेल्ट आहे.
हा तशी हुशार आहेस तू. तुला तुला म्हणजे तुझं बी पार्ट गेलेला आहे त्याच्यामुळे तुझ्याकडे असणार समजा अवेलेबल. घेऊन ये पट्टा आणा.
नाही आपला कमरेचा बेल्ट आण गं तो. ह्यात आहे का वरती? तर वरच्या कप्प्यात आहे बेल्ट.
हा पिंकी कमर बेल्ट बी.
कंबर बेल्ट कमरेचा पट्टा अहो द्या ना चिकटपट्टी.
म्हणते
नाही नाही मी अगं मी गेलो ते औषध नव्हती होय मला बोलीची आणायला लावली.
मला सांग तुला कोणचा बेल्ट पाहिजे? सगळं उपलब्ध माझ्यापाशी आहे, तर कारण की ऑलरेडी माझी पार्ट गेलेली आहेत ना त्याच्यामुळं.
बरं का थांब की त्या बेल्टच सांगतो तुला.
ह्या चिकट टेप मध्ये ह्या चिकट टेप मध्ये लय फरक.
ही कमराचा बेल्ट मी बघायला गेलो ते औषध गोळ्या घेतल्यावर मेडिकल मध्ये म्हणले ते आहेत बेल्ट.
त्याला लय चिकट असते. ह्याला लय चिकट असतो, ह्याला चिकटा नसतो. ते ओरिजिनल चिकटा आला, डुप्लिकेट आला.
गेल्यावर त्यांनी मला किती किंमत सांगितली? साडेचारशे रुपये.
ते चिकटतंय का ते बघ,
म्हणलं कमराचा पट्टा आणि एवढा महाग बर का.
एक, एक, एक,
काळ डाग पडतं तर लगेच त्याला इतका चिकट असतो.
हा असं असं जरा शोध शोध. आणि मला त्यांनी हुकून असला बेल्ट दावला. अहो म्हणलं मला कमरेचा नाही बेल्ट पाहिजे, पॅन्टचा बेल्ट पाहिजे होता. त्यांनी मला असला दावला.
मग आता तू दवाखान्यात आहे म्हणल्यावर तर बेल्ट वाटल्या ती बरोबर कमरच त्याला.
हा.
लाव बेल्ट.
मी लावू? बरं लावते आता, इतक्यातच लावते.
चला.
घे कमरं खालनं होऊन चल.
हम्म तर बेल्ट लावायचं काम चालू आहे भावा बहिणीनो.
उचल उचल.
कसं आहे आपण बी थोडस आता थोडीशी प्रॅक्टिस घेतली पाहिजे.
हा.
आपल्या सर्व भावा बहिणींचं असं म्हणणं आहे की जरा आईला पण म्हणा की तिचा पाय थोडासा हलवा, हात थोडासा हलवा.
हो इकडे ह्या. लय लय
हात तर हलतोयच भावा बहिणीनो, पण पायाने ज्या चालता एवढं येत नाही ते आपलं चाललंय. आता बघू, प्रयत्न तर आपला चालू आहे. आता कमर बेल्ट लावला आणि पायाला पण ती पट्टा म्हणजे बांधलेला आहे.
काय इकडे हो एक अंग हो एक अंग.
म्हणजे कसं आहे की कमरतनं असा पाय मुरगळल्यासारखा होतोय, त्याच्यामुळं मग ती बेल्ट असल्यानंतर काय प्रयोग नेमका होतोय बघू आपण त्यातून. प्रयत्न तर केलाच पाहिजे.
धर, चल केली प्या.
बोलवा चला, ए
पुढे चला.
चला की बघा येतंय का चालायला थोडे थोडे.
कंबर अवसान धरल आता तुझी ह्याने.
हम्म
कंबर असणं गळतल्यावानी होतंय ना.
हा
कोबा आहे ना कोबा, त्यात अवसान धरल.
ते आता त्याला फिटवण म्हणजे असा ती लय हीच होणार नाही.
लाचाकणार नाही.
हम्म लचकणार नाही.
अजून माणूस आणू का?
नको मानच मानाचं नाही काय प्रॉब्लेम, मानाचा काय नाही
त्यो आहे.
अशी आव काढूनच
प्रॉब्लेम.
अशी गर्दन जाग्यावर.
जाईल.
चला बघा बरं एकदा प्रॅक्टिस करून ती काढ. थांब मूडची तुम्हाला मी भिलो एकतर मैंदूळ
आमची खुर्ची मोडून जाईल.
खुर्ची ना होती ना, विचार सुद्धा केला नाही त्या खुर्चीचा पाय त्या चटईवरून. मी म्हणलं लवली आता मी पडलो मीच.
अरे सुई लय बुडली हातात जोरात.
सुई दूत होती, सुया सुया दूत होती ती.
मग ते हे रक्त हे लागलं नको धुवून ठेवायला.
पण ती सुया कशाला ठेवल्या त्या आता लागायच्या त्या?
अरे लागल्याच पाहिजे असलं तर
गेलो पाहिला टोचायला
लागल्या म्हणजे तिथं नव्याच आणायला लावणार आहे त्या, तिथं जुन्या पुराण्या नाही त्या.
असावी त्या एवढे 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 एवढे
ए नेटाचे तू गेली वय पिऊ कोंबडी तिला उचलायला. हा जा
सपोर्ट राहिला का ह्याला?
जा पुढं. कसं आहे प्रयत्नार्थी प्रयत्न तर केलंच पाहिजे.
असं धर माझ्या धर दोन्ही हाताने,
तर
ही हात पण म्हणते ते काम द्यायला.
दोन्ही हाताने धर, पॅक धर पॅक.
हम्म. आणि उठ उठ दे जोर.
डोकं लागन.
हा तस.
हम्म
हम्म. चल
इथं दोघी जणी झाला कुठं मनक्या तिच्या ह्यात पुरवठ्यात मी सोडले बरं का तिला आता सगळं.
हम्म.
हा
हा दमाने दमाने दमाने
चल पिंके इथं धर पिंका.
चल बाकी हे पुरवताय.
इथं नको धरू, इथं धर इथं.
मी घालते हात मुंडक त्यांच्या ह्याच्यावर, पडू दे बाहेर.
तिथल्या तिथंच आपला प्रयत्न करायचा.
चला महाबळेश्वरला चला, फिरून येऊ थोडस.
कमी जास्त एकाच गुटकन एक मोठं झाला म्हणजे मग ती ही होत या.
लय पाहिजे लय पण नाही आता फर्स्ट चालायचं हळूहळू.
हळूहळू आई तिचे तिचे तिला अंदाजाने घेऊ द्या बरं पाय, तिचे तिला उचलू द्या बरं.
फक्त जर पिंके माझ्या वाणी धरतो तिला. चल तू तुझ्या मनात चल,
आई हात असं टाक की पिंके, तू हात धर की तिचा तसा तसा हात धर की ते साडीवर खाऊ,
तुझ्या मनात चाल आहे.
ते साडीवर खाऊ नाही तर तुझं तुलाच बेल्ट लावावं लागत. हा हा
ती कागदा उचला नाही तर कागदावर घसरल.
तिचे तिला टाकू देते पाय दमाने तिच्या अंदाजाने.
तुझ्या मनाने चाल.
आता असा करा बरं थोडा पाय वर उचलून येईल का?
सरळ टाकायचा, सरळ आहे पाय.
उचला बरोबर.
फरकट टाका, फरकट तरी फरकटला तरी फरकट.
वर कुठू दे, चल तुझ्या मनाने चल.
दोन सेकंद चालला की मग जागेवर काय होतंय राहतंय. थांब, ढकलूच नको पिंके.
रक्त वाहिन्यात जेव्हा तिचं आहे ना वरून दाब पडल ना तेव्हा तिचं रक्त आहे ना ही होईल.
पायावर ज्या वेळेस असा पंजावर दाब पडेल ना त्यावेळेस रक्त खालीवर होणार.
हम्म हम्म खरं आहे का नाही?
हम्म. ते रक्त पळायला पाहिजे ना.
हम्म नाही चाललं तरी फरकटायचा. ते फरकट हा थांबा आता, थांबा आता ती तिला स्वतःला फरकटायचं ते पाय.
आता पुढं का झोप घेतलाय तो? सरळ उभा राहा.
दम काढा मामा, ही आता नाही पडते.
पाय दम काढा. सरळ सरळ उभा राहायचं असं.
राह उभा, उभाच राह.
उभा राहायचं लगेच दोघायला लागले गडीभर जरा उभा राहाय पिंकी.
दोन्ही पाया बाहेर देऊन उभा राह. राह जाग्या उभा.
सरळ सरळ ताट उभा राहायचं, ताट राहिला का ताट उभा?
नेट एवढं लगेच जात आहे लगेच.
हम्म अवसान अवसान राहील.
हम्म.
सरळ उभा राहायचं.
अगं तू तिच्या खांद्यावर हात ठेवून उभा राहा.
हम्म.
मी नाही पडू देत आत्याला. अहो मी पडीन आत्याला घेऊन.
त्यांना नाही पडू द्यायची.
नाही तो पडली तरी साध्या चालत तिला घेऊन पुढं नको टाकायचं का तिच्या
हम्म.
आता दमला पाय पूर्ण.
डोक्याला.
दमला का?
बसवा बसवा बसवा.
थांबा थांबा, मला येऊ द्या असं, तुम्ही येऊ नका असं.
या, या माझ्या.
काय काय ओके ओके.
असा थोडा थोडा प्रयत्न केल्यावर
पाय कुठे गेला बघा, पाय पळतोय लय लांब,
हाय जाग्या.
गाव सोडून पळतोय तो.
नाही जागा. त्याला पट्टा बांधलाय आता आणि कुठं पळून.
काय बाया मुंग्या शिरला का काही?
मला का बसल्या जाग्या चक्कर यायला लागले.
बघा बघा.
खाट बघ, खडखड वाजतीय, खटखट वाजतीय.
मोडून ठेवचे.
आय हाय आता उचलायचा उचलायचा प्रयत्न कर बरं, पाय उचल त्यात त्यात अवसात धरून.
कर बरं.
माग सा सरा.
असं.
पाय उचलायचा प्रयत्न कर बरं.
नाही जमत एवढा लगेच जमत.
हा, ते हालतोय हालतोय, ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू होते, फक्त तुझ्या संयम ठेव. अशीच बायाचं ऑपरेशन झालेलं मणक्याचं असं बेडला कशी तुरु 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 पळायची, तिला येत नाही पर्यंत चाललं तर ऑपरेशन आधी बसायची खाली, परत कशी चालायची. सोपं नाही पार्ट. जवळ हात पाय चालतं तेव्हा तरी.